आज खड्या माणसं राहिलेत, कारखाना बंद पडलाय तर झाडून काढायला सहित हाय गाय करीना गेले तर बायको घरामध्ये या आणि मालक बाहेर झाडून काढीत येत. हे किती वाईट परिस्थिती गाड्यावर आली, तुम्हाला बघायची का? हा बघा, हे झाडू घेऊन हातामध्ये येत, बायको आपली कोपीमध्ये आणि वाघ उग आता झाडून काढते, ते तिकडे चहा पित येत. कुणी हाय का आज खड्याचं चहा सहित प्यायला बोलून गेलंय किंवा इतका वाईट टाइम आलाय आपल्यावर. आणि हे आपला भंगार कारखाना बंद पडलाय आज, माहिती का? नुकसान केली आज गाडी वाणायची, वाडी ऐकायची झाली असते त्या राहिले आता समजे तसेच. बघा वाहन तीन दिवसाला एक वाहन खाली, पुन्हा तीन दिवसाला खेप आहे आपल्या इथं. आता शिक चहा प्यायला बोलवायला थोय मला, तुम्ही पिऊन घेतल्या समजा चहा आणि करावं लागेल मी आल्यास. समजा गाड्या बघा कशी दिसायला आज, समजा दुपन दुपन दिसायला समजाच आपले आज. आपल्या भाऊ बिरादरची क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर. तीन दिवसाला मोठं वाहन खाली आणि गाडीला हप्त्यात दोन खडे बस झाले.
लावी चालू केली आणि लावी अशी इथून इतकी आपली थोडी लांब गेली म्हणायचं. तितक्यात बक दिशेनं आवाज आला. मग मी मागं फिरून बघितलं तर माझे मालक ऊसाखाली सापडले होते. जेसीबीला बोलवा म्हणलं तर ते म्हणले टाइम लागतोय, या येत नाही जेसीबी. मग माझे मालक नाहीत आता या दुनियेत राहिले.
जाताना म्हणले होते पप्पा तुम्ही तुम्ही चांगल्यापणे ते करा, कारखाना चालवा, शाळा आम्ही खूप शिकता.
बीड जिल्ह्यातील वडवणी येथील डोंगरेवाडी येथे गणेश डोंगरे यांची ट्रॅक्टर पलटी होऊन मृत्यू झाला होता आणि त्यांच्या ब- आपल्या त्याच्या आपल्याबरोबर त्यांचे नातेवाईक देखील आहेत आणि त्यांच्या पत्नी देखील आहेत. अ, काय सांगाल ताई, काय त्या दिवशी काय घटना घडली होती?
मी त्या दिवशी खायला घेऊन गेले होते. ते म्हणले अश्विनी मला भूक लागली या, तू खायला घेऊन ये. मग मी एक छप्पर छेन आणि पाण्याचा कॅन घेऊन गेले होते.
हं.
मग मी तिथून येता येता लावी चालू केली आणि लावी अशी इथून इतकी आपली थोडी लांब गेली म्हणायचं, दोन तीन हात कासरव गेले म्हणायचं. मग तितक्यात बक दिशेनं आवाज आला. मग मी मागं फिरून बघितलं तर माझे मालक ऊसाखाली सापडले होते. दोन दुसरे माझे चुलत दीर आणि माझे मालक ऊसाखाली होते. आरडले वरडले माणसं तिथलचे भोवतालचे जवळ यायना गेले. वाचमीन ते आमच्या इकडले माणसं होते ते समध्यानं ऊस वडला. आम्ही प्रयत्न केले पण नाही तर आमचे प्रयत्न सक्सेसफुल झाले.
जेसीबीला बोलवा म्हणलं तर ते म्हणले टाइम लागतोय या, येत नाही जेसीबी. मग जेसीबी बोलूस तर माणसानं ऊस वडू वडू काढला. माझे मालक नाहीत आता या दुनियेत राहिले.
बरं, अ, तिथं जे अ, तुम्ही हो- घटनास्थळी होतात, नेमकं कुणी कर्मचाऱ्यांना मदत केली होती का, का काय नाही त्याच्यावर काय कर्मचारी अ, मदत केली होती का?
नव्हते तिथं कोणीच आलेले. त्यांना गाडी म्हणलं ती गाडी दोन तीन तासाला गाडी आली घंट्याला. मग आम्ही उचलून बेगीनं नेले.
बरं, अ, कारखान्याची उचल किती उचलली होती आणि कारखान्याचं नाव काय, कुणाचा कारखाना आहे, त्याच्यावर काय माहिती, थोडी माहिती सांगा.
अं, भाऊ बिराजदार कारखान्याचं नाव आहे आणि अजित दादाचा कारखाना वाटतं. लाडकी बहीण चालू केली का त्यांचा कारखाना आहे ते. आणि काट्यापासून दोन हात कासऱ्यावरच काटा आहे तिथं, तिथंच टायर उभा केलं होतं. बंद पडला होता कारखाना ते, म्हणून चालू झालता अं, दहा अकरा बाराच्या ह्या दरम्यान. मग खाली करायला गेले होते ते, ते तिथं तसं झालं. मागून ट्रॅक्टरनं धडकिलं त्यांना, म्हणजे डम्पिंगनं मागल्या धडक दिली त्यांना.
बरं, त्या ट्रॅक्टरवाल्यावर काही कारवाई केली का, का काही त्यांचं काही कारवाई केली का त्या ट्रॅक्टरवाल्यावर?
तिथं मला काय माहित नाही. केली कारवाई त्यांच्यावर, पण ते आता त्यांच्या ह्याच्यात असल्याबद्दल आमचं चलू देणार नाहीत.
बरं, ते- जे गणेश डोंगरे यांच्या आई देखील आहेत, काय सांगाल? मुला तुम्ही संघ गेला होतात का?
नाही, इथंच होतो आम्ही.
मग मुलाचा फोन लास्टचा कधी आला होता तुम्हाला?
लास्ट त्या दि- त्या दिवशी आला होता.
काय म्हणले होते?
का अं, त्या दिवशी बी फोनच केला नव्हता. हे ला दहा अकराला बाराला केला तर तिकडून तसंच अं, आलो. तिकडून अं, पडले ट्रॅक्टर खाली पडले म्हणून घटना घडली म्हणून फोन उचलला नाही.
घटना झाली तरी फोन केला
त्या फोनवर लेकाच्याच फोनवर केलता तर अं, सुनानं उचलला
बरं, कुणाचा फोन आला होता तुम्हाला, म्हणजे कसं कळालं तुम्हाला?
दुसऱ्यांच्या
फोन. ती म्हणली तुमचा लेक असा असा झालाय, टायली खाली पाल पालती झाली अंगावर आणि काढीत येत माणसं. हा.
बरं, गणेश डोंगरेचे अ, वडील देखील आहेत, काय सांगाल? मुलाचा कधी फोन आला होता तुम्हाला, काय भेट झाली होती का?
नऊ झाली.
हम्म.
सकाळी दहा अकरा वाजता फोन आम्ही लावला होता, त्याने थोडा फाटत होता.
हम्म.
पुन्हा घ- तू एक दोन वाजता आला होता आपला, एक वाजता आला असेल तो कोपीवर टायर. तेव्हा तो मग कारखाना बंद पडत गेला, तो घरी आंघोळ केली, चालू झाला चालू झाला म्हणले की पळायला हे. मग त्यांनी लावलं साईडला गव्हाणीच्या मागून येईल ते मोठं ते असते का पिशी मोठी तोडती, ते खाली होऊन आलं.
हम्म.
त्याने दोन चाका पुढे गेले, ते मा जण्यात लुटलं ते बा- बारकं टायर आमचं.
हम्म.
हो, इथून जातानाच पण दोन महिन्यापूर्वी मी तसं असतो इथं बा- इथंच घरी आम्ही नवरा बायको.
हम्म. हा.
हो.
किती जमीन आहे?
जमीन आहे पाचशे एकर दोघात.
हम्म.
दोघा भाऊ आहात.
हम्म.
गणेशच्या मावशी देखील आपल्या बरोबर असणार आहेत. काय सांगाल, अं, गणेशचं केव्हा बोलणं झालं होतं तुमचं?
गणेशचं बोलणं झालं चार दिवसानं आधोर आमचं चांगलं आहे म्हणलं, चांगलं चलतंय म्हणलं.
हम्म. हं.
पुन्हा आई वडिलांना विचारलं, आई वडील आम्ही ते कारखान्याला पोट भरण्यासाठी गेलो, आम्ही त्यांच्या आई वडिलाला आम्ही इथं इकून तिकून आम्ही बहिणी मावश्या जगवत होतो त्यांना.
हं.
चार आठ रोजाला येऊन पुन्हा तो करता होता, त्याचे तीन मुली इथं, त्याचं कुटुंब फार हे होतं, चिमुकले बाळ होते. ते आता कसे जगवात, काय करावात, आता आपण तर आम्ही आतापर्यंत जगविली ते आई वडील त्यांचे.
म्हणजे करताच घरचा गेला.
हा, आता तो करता त्यांचा घरचा गेला, तोच आता त्यांना बघत होता. आता ह्या दोन वर्षातच आम्ही जरा लक्ष म्हणजे आता करायलेत म्हणून दिलं नव्हतं. आम्ही त्यांचं कुटुंब आतापर्यंत आम्ही बहिणी बाळांनी गणागोतानी त्यांचं कुटुंब सांभाळलं होतं. आता कसं सांभाळावं, आता सांभाळायची परिस्थिती त्यांची अवघड आहे.
तिच्या मोठी मुलगी देखील आपल्या बरोबर असणार आहे. काय माहिती पप्पाला कधी भेटली होतीस तू?
मी भेटले नव्हते. पप्पाला म्हणले जाताना म्हणले होते पप्पा तुम्ही तुम्ही चांगल्यापणे ते करा, कारखाना चालवा, शाळा आम्ही खूप शिकता.
हम्म. हा. मग तुम्ही तू येतेच होतीस का?
हो.
हं? पप्पाला बोलली होतीस का फोनवर?
हो, लयदा बोलले होते.
हं. काय म्हणले होते पप्पा?
पप्पाला म्हणले पप्पा तुम्ही चांगले आहेत का, तुम्हाला काही झालं नाही का?
हम्म. हं.
पप्पा म्हणले थोडं दुखायले माझं.
हं.
पप्पाला म्हणलं काय दुखायले? पप्पा म्हणले माझं सर्दी तीन होईल या.
हं. हं.
हं.
फोनवर म्हणजे केव्हा बोलणं झालं होतं तुझं?
माझं ह्याच्या आधी सत्तावीस दिवसांनी झालं होतं माझं बोलणं.
काय म्हणजे काय काय म्हणले ते?
पप्पा म्हणले चांगलीच काही झालं का?
हं.
हा, शाळा शिकतेस का, चांगलं येते का वाचाय, हे करा येते का?
हम्म.
मग पप्पाला म्हणलं हो येते पप्पा.
हं.
पप्पा म्हणले नीट शाळा शिकायची.
हं.
हो. पप्पा म्हणले मोठेपणी अधिकारी म्हणायचं आम्ही ऊस तोटात हे होतंय.
हं. काय म्हणत होते मग?
पप्पा म्हणले अधिकारी होऊन खूप मोठं व्हायचं, आम्ही लय ऊस तोट्यात आमची फजिती लय चालू या, तुम्ही नीट शाळा शिकायची.
हम्म. हं, म्हणजे कष्ट पप्पाचे बघून म्हणले तुम्ही अधिकारी व्हा.
हा.
शाम के पाच बजे.
ते लय कष्ट करीत होते.
हम्म.
आईच्या पोटात दुखत होत, हे होत होत, वडिलांचे ते लय व्हायचं दुखायचं, सारखं दुखायचं म्हणजे.
हं. हं. हम्म.
हा.
मुळे उचलताना पोटात दुखत होतं का?
हा.
मग काय म्हणायचे पप्पा?
पप्पा म्हणायचे आईचं दुखायचं, आम्ही तिला तिकडं नेतात दवाखान्यात.
हम्म. हम्म. आजू आपल्या बरोबर काही अ, त्यांचे मित्र परिवार आहेत. काय सांगाल, तुम्ही त्या घटनास्थळी गेला होतात, नेमकं कशामुळे झालं होते?
अ, सर सर आम्ही घटनास्थळी जाऊन आलो, तिथं बघितलं. सगळ्यात मेन गोष्ट मध्ये जर तिथं ऍक्सिडेंट व्हायची जागाच नाहीये, पण शंभर टक्के ड्रायव्हरच्या हलगर्जीपणामुळे झालेले. आम्ही एस पी साहेबापाशी व्हिडिओ पण बघितले, अ, ते सीसीटीव्ही फोटो झालेले होते त्याच्यामध्ये. आणि काट्याला उतार कुठंच नसतो, त्यांना काट्याच्या समोर जिकडनं वाहनं येणार आहेत तिथे एक तर उतार करून ठेवलेला. डबल काट्याला यायचं म्हणलं तर पाठीमागाल्या टेलरमध्ये माल असणार आणि ते ड्रायव्हरने एकदम स्पीडमध्ये आणल्यामुळं ती अ, पुढची टेलर एमटी असल्यामुळे मागल्या ट्रॉलीनं स्लिप मारून त्याच्यावरती गेले. याच्यामध्ये पूर्णपणे त्या ड्रायव्हरची आणि कारखान्याच्या त्या नियोजनाची चूक आहे. आम्ही कारखान्यावरती गेलो, कित्येक खड्डे पडलेले, कित्येक एकदम हलगर्जीपणा तिथं, कुठलं नियोजन नाही, काहीच नाही.
ए,
आणि परत अ, ही घटना घडल्याच्या नंतर अ, आम्हाला ते म्हणले, मी तिथे गेलो होतो दवाखान्यामध्ये, ते म्हणले तुम्ही काय करा, पीएम करा, गावाकडे घेऊन जा, अंत्यविधी करा आणि नंतर तुम्हाला आम्ही काहीतरी कारखान्यातर्फे मदत देऊ. ते झाल्यानंतर अंत्यविधी केला, राखेचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर त्यांना आम्हाला फोन देखील केला. ते शिंगारे साहेब म्हणले आम्ही मिटिंगला येणार आहे, तुम्ही तिथं या. आम्हाला इथून बोलवून घेतलं. तिथं गेल्याच्या नंतर त्यांनी एकतर म्हणले आमचं येणं नाही झालं आणि तिथं कारखान्याची मदत राहिली बाजूला आणि ते वाहन मालकाला बचावायचा प्रयत्न करत होते. ते वाहन मालकाला तिथं बोलवून घेतलं आणि त्यांच्यासोबत आमची सेटलमेंट करण्याचा प्रयत्न करीत होते ती, म्हणजे तिथं ते मध्य मध्यस्थी करायला लागले परत वाहन मालकासोबत.
बरं, ते वाहन कुणाचं होतं आणि क- त्याचं काही राजकीय कोण
अं, आहे एक मे- ते पठाण आहेत बघा, अं, माझ्याकडे त्यांचं नाव आहे, हा नासिर सय्यद पठाण असं ट्रॅक्टर मालकाचं नाव आहे. एम एच चोवीस ते म- मालकाचं ट्रॅक्टर आहे ते. आणि आम्हाला म्हणले तुम्हाला आता कारखान्याच्या अं, यार्डामध्ये घडलेली घटना आहे, आम्ही तुम्हाला काहीतरी समजा मदत करू, आर्थिक मदत अं, लेकरा बाळांना, म्हणून आम्हाला तिथे बोलवून घेतलं.
सेटलमेंट कोण करत होतं?
सेटलमेंट शेतकी अधिकारी साहेब होते, परत अं, कोण मॅ- हा मॅनेजर एक होते, हा. आणि त्यांना आम्हाला बोलवून घेतलं कारखान्यातर्फे काहीतरी मदत करू म्हणून, आणि ते शेतकरी ते आपलं वाहन मालकाला आमच्या समोर आणून बसवायले आणि काहीतरी देऊन घेऊन अं, मिटवून टाका.
पुढची दिशा काय असणार आहे?
आम्ही अं, रीतसर कारवाई करणार आहोत वाहनावरती आणि का- कारखान्यावरती देखील. कारखान्यानं आम्हाला कुठलीही मदत केलेली नाही, उलट आमचे हाल केलेत त्यांना. अं, एकतर अं, आता आम्ही पण अं, तेच धंदे करू नयेत, अं, त्यांना आम्हाला अँब्युलन्स द्यायला पाहिजे होती, अं, ते- त्यांच्याकडे अँब्युलन्स उपलब्ध बी असायला पाहिजे होती कारखान्यामध्ये. कारखान्यामध्ये किती कामगार काम करतात, कधी कुठली घटना होऊ शकते, ही अं, त्यांना प्राथमिक अं, सोय आम्हाला करायला पाहिजे होती. त्यांना कुठलीही सोय केली नाही. आम्ही प्रायव्हेट गाडीमध्ये अं, घेऊन आलेलो आहोत. जर आम्हाला अँब्युलन्स मिळाली असती तर कदाचित अं, लवकर पोहोचलो असतो अं, आणि कदाचित आमचे बंधू वाचले असते.
वाचले आपल्या बरोबर नातेवाईक आहेत, काय सांगाल, काय प्रकार घडला होता त्या दिवशी?
तीन तारखेला जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी घटना घडली. आमचे बंधू गणेश डोंगरे यांचं अपघाती निधन झालं भाऊसाहेब बिराजदार या कारखान्यावर, जिल्हा धाराशिव, तालुका लोहारा या ठिकाणी गणेश डोंगरे यांचं कारखान्याच्या काट्यासमोर अत्यंत दुर्दैवी घटना घडली आणि त्यामध्ये त्यांचा अंत झाला. त्यांचं पाठीमागं कुटुंब, पत्नी, तीन मुली, आई वडील असा सर्व सांभाळ करणारा कर्ता पुरुष या जगातून निघून गेलेला आहे. आणि आता पाठीमागं या सर्वांनी कसं जगायचं हा मोठा प्रश्न पडलेला आहे. आणि कारखाना जो मदत करणार होता त्यांनी आतापर्यंत काही आश्वासन दिलेलं नाही आणि इथून पुढचं काय होईल ते पण सांगता येत नाही. परंतु प्रशासनानं याची अ, दखल घेऊन तात्काळ मदतीची गरज आहे या कुटुंबाला आणि सर्वतोपरी मदत द्यावी अशी आमची गणेश डोंगरेच्या नातेवाईकांची विनंती आहे.
हे होते अ, गणेश डोंगरे यांचे नातेवाईक. वडवणीहून Manik Munde, story dot com, Beed.